हॅलो लवली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत केळ्याचे अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा वेफर्सची recipe. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे वेफर्स किती परफेक्ट तयार झालेले आहेत आणि आपण बाजारातून जे विकत्रीचे वेफर्स आणतो त्याहीपेक्षा दहापट हे वेफर्स परफेक्ट तयार होतात आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होतात. आपल्याला जास्त मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही. अगदी छोट्या छोटे बारकावे या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेले आहेत, तर व्हिडिओला स्किप न करता एंडपर्यंत पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर चला मग recipe ला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या पण केळीचे वेफर्स तयार करायचे आहेत तेवढ्या या ठिकाणी कच्च्या केळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी साधारणपणे मी सोळा कच्च्या केळ्या घेतलेल्या आहेत. या कच्च्या केळ्या आपण जर सोलायचा प्रयत्न केला तर या सोलल्या जाणार नाहीत. त्यासाठी या ठिकाणी मी साल्टं काढण्यासाठी सोलणीचा वापर केलेला आहे. सोलणीने अगदी इझिली आणि अगदी कमी मेहनतीमध्ये हे सालटे आपले निघून जातात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जेवढं पण साल्टं आपल्याला काढायचं आहे तेवढं अगदी इझिली निघतंय आणि शिवाय केळीचा जास्त भाग या ठिकाणी वाया जात नाही. तर या सर्व केळ्या ज्या आहेत अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सोलून घेणार आहे. तर ही केळी जी आहे परफेक्टली सोलून झालेली आहे आणि सोलून झाल्यानंतर याला जर तुम्ही वरच ठेवलं तर ही केळी अगदी काळी पडून जाईल. त्यासाठी या केळीला आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. तर एक स्टीलचं घमेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारणपणे दोन चमचे मीठ या ठिकाणी पुरेसं होतं. आणि या पाण्यामध्ये आता आपण ज्या केळ्या सोललेल्या आहेत त्या वन बाय वन करून याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्व केळ्या ज्या आहेत मी सोलून घेतलेल्या आहेत आणि याच्यानंतर आता मी गॅसवर एका कढईमध्ये तेल तापत ठेवणार आहे. तेल तापत ठेवून जर तुम्ही केळ्या सोलायला घेतल्या तर केळ्या सोलायलाच आपल्याला जास्त वेळ जाईल आणि तोपर्यंत तेल जे आहे गॅसवर उगाचच तापत राहील. त्यामुळे मी या ठिकाणी अगोदरच सर्व केळ्या ज्या आहेत सोलून घेतलेल्या आहेत आणि आता एकदम हाय फ्लेमवर हे तेल आपण कडक तापवून घेणार आहोत. आणि एकदा कडक तेल तापलं की डायरेक्टली आपण याच्यामध्ये chips करायला घेणार आहोत. तर या ठिकाणी ज्या पण साईजचे आणि शेपचे तुम्हाला chips हवे असतील त्या साईजची या ठिकाणी आपल्याला किसणी घ्यायची आहे. या ठिकाणी मी नॉर्मली पातळ आपल्याला chips हवे आहेत तर आपल्या बटाट्याची chips जे तयार करतो तीच किसणी या ठिकाणी मी घेतलेली आहे. आता याच्यावर डायरेक्टली आपण तेलामध्येच chips पाडून घेणार आहोत. जर तुम्ही वर chips तयार करून तेलामध्ये घालायचा प्रयत्न केला तर सर्व chips जे आहेत एकमेकाला चिटकले जातील. आणि ज्यावेळेस तुम्ही chips पण तयार करताय एकाच ठिकाणी न किसता त्याला दोन तीन ठिकाणी आपण सारखं हात हलवत राहायचं आहे, जेणेकरून chips जे आहेत एकमेकाला चिटकणार नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्धे चि अर्ध्या केळीचे chips मी या ठिकाणी पाडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या चिप्सना थोडंसं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्ध्या केळ्याचे पुन्हा chips पाडून घ्यायचे आहेत. तर ॲट अ टाईम मी एकाच केळ्याचे chips या ठिकाणी पाडून घेतीये, जेणेकरून फ्राय करत असताना हे chips एकमेकाला चिटकणार नाहीत. जर तुमच्याकडे मोठी कढई अवेलेबल असेल तर दोन ते तीन केळ्याचे chips तुम्ही ॲट अ टाईम फ्राय करू शकता. या केळ्यांना फ्राय व्हायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. साधारणपणे पाच मिनिटांमध्ये एक घाणा जो आहे तो इझिली फ्राय होतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन मिनिटाचा वेळ झालेला आहे आणि जवळपास हे फिफ्टी पर्सेंट जे आहेत chips तयार झालेले आहेत. तर आता आणखीन दोन ते तीन मिनटं याला व्यवस्थित फ्राय व्हायला लागणार आहेत. तर अगदी हाय फ्लेमवर आपण हे chips तळून घेणार आहोत. फ्लेम जी आहे बिलकुलसुद्धा लो करायची नाही आहे. जर तुम्ही लो फ्लेम केली तर chips जे आहेत क्रिस्पी होणार नाहीत आणि शिवाय तळायलासुद्धा जास्त वेळ लागेल. तर या ठिकाणी चिप्सचा कलर जो आहे तो चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी पांढरे शिपट असे chips हे तयार होतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे chips तयार झालेले आहेत आणि पांढरे शिपट आणि क्रिस्पी झाल्यानंतर यांचा असा आवाज यायला सुरुवात झाली की आपण हे chips बाजूला काढून घेणार आहोत. काढल्यानंतर तुम्ही याला पेपर एखाद्या पेपरवर पसरून घालायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे थोडंफार ऑइल राहिलेलं असेल ते ॲब्सॉर्ब होईल. तर सर्व chips याच पद्धतीने मी या ठिकाणी फ्राय करून घेणार आहे. आणि एकदा जर का chips आपले फ्राय झाले की त्याच्यानंतर आपल्याला जे पण फ्लेवर याला ॲड करायचे आहेत ते आपण नंतर ना याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता या ठिकाणी सर्व chips माझे या ठिकाणी फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने एखाद्या न्यूजपेपरवर आपण हे chips पसरून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती जास्त क्वांटिटीमध्ये हे chips तयार झालेले आहेत. अगदी कमी खर्चात आणि कमी मेहनतीमध्ये हे chips तयार होतात आणि शिवाय खायला तरी दुकानापेक्षा दहापट जास्त टेस्टी हे chips लागतात. आता chips तर तयार झालेले आहेत. आपण याला आता हवे ते फ्लेवर ॲड करणार आहोत. सुरुवातीला मी याला फक्त सॉल्टेड banana chips तयार करते, तर यासाठी एका बाउलमध्ये मी chips घेतलेले आहेत आणि साधारणपणे दोन ते तीन चिमूटच या ठिकाणी आपल्याला मीठ लागणार आहे. मीठसुद्धा जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर हे chips लगेचच खारट होतील. आणि त्याच्यानंतर याला अशा पद्धतीने टॉस करून घेतलं की लगेचच आपले सॉल्टेड फ्राईड banana chips या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता याच्यानंतर मी थोडेसे मसालादार चिप्ससुद्धा या ठिकाणी तयार करते, तर त्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी मसाला तयार करूयात. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि त्याचबरोबर या ठिकाणी थोडंसं लाल तिखट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर वगैरे नसेल तर तुम्ही चाट मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हा मसाला पूर्णपणे न वापरता अगदी अर्धा चमचा मसालाच या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. एका बाउलसाठी अर्धा चमचा मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि त्याच्यानंतर याला जसं आपण सुरुवातीला टॉस करून घेतलं होतं तशाच पद्धतीने थोडंसं टॉस करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मसाला फ्राईड banana chips या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर या ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.